नमस्कार बांधवानो, तर आजचा टॉपिक आहे CM लातूरमध्ये येणार, लातूरमध्ये येणार, CM येणार, CM येणार. नेते मंडळी आणि चमचे चमचे अधिकारी शेपूट हलवत, शेपूट हलवत फिरणार, शेपूट हलवत फिरणार, फिरणार, फिरणार. पण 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 जनतेला काही, जनतेला काही भेटू नाही देणार, भेटू नाही देणार, भेटू नाही देणार. CM येणार, CM येणार, भाषण ठोकणार. CM येणार, भाषण ठोकणार आणि आपण मात्र वेड्यासारखं, वेड्यासारखं टाळ्या वाजविणार, टाळ्या वाजविणार, टाळ्या वाजविणार. पण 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 प्रश्न कोण सोडवणार? पण प्रश्न कोण सोडवणार? लातूरचा पाणी प्रश्न, लातूरचा कचऱ्याचा प्रश्न कोण सोडवणार? कोण सोडवणार? मराठवाड्याचा दुष्काळ कोण हटवणार? नदी जोड प्रकल्प कधी पूर्ण करणार? शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी देणार? शेतकऱ्यांच्या आत्महत्या कधी थांबवणार? शेतकऱ्याच्या मालाला रास्त भाव कधी देणार? आणि कोण देणार, कोण देणार? CM येणार, CM येणार, भाषण ठोकणार आणि आपण मात्र वेड्यासारखं वर्षानुवर्ष टाळ्या वाजवणार, टाळ्या वाजवणार, टाळ्या वाजविणार. Thank you, thank you, thank you.